मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील देशी गायचे रेट जाणून घेणार आहोत. मालक, काय किंमत सांगितली हो?
15,000 रुपये.
हा?
15,000.
15,000. मागणी झाली का?
हा.
कितीला मागतात?
10,000 रुपयाला.
10,000ला मागणी होती. काय आहे खाली?
कारोडे.
खाली कालवडच आहे का? नंबर सांगा.
9503 959380.
हा. पाहता मित्रांनो, हे देशी गाई आणि देशी गाई मालकांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
30,000 रुपये.
फायनल काय होईल?
27-28 हजार रुपयाला देऊन टाकू.
हा?
28,000 रुपयाला.
28,000. मागणी झाली?
25ला झाली मागणी.
हा, नंबर सांगा.
7620577735.
किती दिवस बाकी द्यायला?
याला आहे 15-20 दिवस बाकी.
15-20 दिवस बाकी का? मारत नाही ना?
नाही नाही.
जय श्रीराम मालक. मागणी झाली?
हा.
कितीला मागितली?
25 ला.
द्यायची केवढ्याला?
28.
28ला द्यायची. खाली काय आहे?
बोर आहे.
कोण आहे का? नंबर सांगा, नंबर सांगा ना.
9657068479.
आता गाभण नाही ना?
लावलेली.
लावलेली का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचं कोंड आहे गाई खाली. मागणी झाली का? कितीला मागतात?
25 ला. 25 ला.
25ला मागतात का? जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील देशी गायचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होतील. आणि मित्रांनो, नुसते सबस्क्राईब करून चालणार नाही, घंटीचं बटन चालू असेल तरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रकारचा देशी गायचा बाजार खूप मोठा भरलाय, पण यांना गिराईकच नाहीये बाजारात. पाहताय या अशा पद्धतीने देशी गाय माघारी चालवली शेतकऱ्यांनी. पाहताय बाजार भरपूर भरलाय, पण बाजारात देशी गायला गिराईकच नाहीये खरेदीला. नमस्कार मालक, काय सांगितलं गायचं?
गायचं 15,000 रुपये.
हा?
15,000.
मागणी झाली का?
मग 10,000 मागितले.
10ला मागतात का? दूध किती आहे गायला?
दीड दीड लिटर आहे वासर बाजू.
एका टायमाला 1.5 लिटर दूध आहे. पाहताय मित्रांनो, वासरू पाजून 1.5-1.5 लिटर दूध आहे. आणि खाली काय आहे?
कालोड आहे.
कालवड आहे. किती दिवस झाले वेलेली?
1.5 महिना झाला.
1.5 महिने झाले का? पाहताय मित्रांनो, अशी गाय आहे. खरेदी करायची असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
9096239292.
काय किंमत सांगितली मालक?
15,000.
मागणी झाली का?
झाली ना.
कितीला मागतात?
10-12ला मागते.
10-12ला मागतात. चांगला बाजार आहे देशी गायला. मग काय खाली काय आहे?
गोराईत.
आपण तुम्ही शेळ्या सांभाळायला काय झालं? शेळीची किंमत 25,000 आहे आता.
काय करते आता, जे आलं ते सांभाळावं लागतं.
हा, बरोबर ना?
हा,
मग का बरं गाय सांभाळताय, कारण काय आहे?
जे आलं ते सांभाळावं लागतं शेतकऱ्याला, जे आलं ते सांभाळावं लागतं.
असं आहे होय. म्हणजे तोटा करून घ्यायची सवय आहे शेतकऱ्यांना.
काय म्हणायचं आता,
काय होईल फायनल?
ते जीव 12-13
12-13 पर्यंत येत आहे.
तसेच द्यायचे आता.
कितीला मागत येत?
मागले 10-12ला मागले समजा.
मागतात का? मित्र तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9579495968.
आज बाजारात आलेत, कसा वाटला बाजार?
गायांचा बाजार एक नंबर आहे.
हा, एक नंबर बाजार आहे.
एक नंबर बाजार आहे.
गाया स्वस्त आहेत का बाजारात?
हो, खूप स्वस्त आहे.
कितीला आहेत?
10, 15, 30, 35.
25,000.
25,000. मागणी झाली का?
हा, मागणी झाली.
हा, कितीला मागितली?
हा, झाली ना. 17-18.
किती दिवस बाकी आहेत?
हा, 2-3 दिवस.
2-3 दिवस घेईल का?
हा, कास करायला लागले.
फोन नंबर सांगा.
9623097166.
मित्र तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे कालोडे केवढे द्यायचे मामा?
15,000 रुपये. 15.
15 द्यायची. मागणी झाली का?
हा हा.
आ, कितीला मागितली?
9 परी.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे कालोडे खरेदी करायचे असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
99 60 14 70 99 60 14 70 81.
हा, जर तुम्हाला कालोड खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मित्रांनो, आज आपण संपूर्ण देशी गायचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगितली कालोडीची?
15.
हा, मागणी झाली का? नाही मागितली का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत. नंबर सांगा.
90 75 81 91 58.
काय किंमत सांगितली मालक?
20,000 रुपये सांगितले.
खाली काय आहे?
कालवडे.
कालोड आहे का? मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
मागते 12, 13, 14.
12, 13, 14 ला मागतात. मग काय अडचण आली?
आणि जरा आम्हाला वाटतंय बा 16, 17 तरी यावात.
असं आहे का? दूध किती आहे सध्या?
दूध 2-2 लिटर देते.
दोन टायमाचं मिळून. खाली कालवड आहे ना?
हा, दोन चार. हा, कालवडे.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचं कालवड आहे आणि ही गाई आहे. काय होईल फायनल?
फायनल बघ आता या वाराला बसल्यावर होईल काहीतरी कमी जास्त.
नंबर सांगा, नंबर सांगा.
7387 04 30 10.
जय श्रीराम मालक. काय सांगितली गायची किंमत?
25 25.
हा, 25. फायनल काय होईल?
फायनल द्यायचे 20,000ला.
मागणी झाली का? कशी झाली?
18ला 20ला मागत आहेत.
मागत आहेत का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. किती दिवस बाकी आहेत?
10-12 दिवस.
10-12 दिवस बाकी आहेत का? पाहता मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
22,000 रुपये.
22,000. मागणी झाली का?
झाली.
कितीला मागितली?
तेवढा 14 झाला तेवढा.
हा, झाला सौदा?
हो हो,
ओके. काय किंमत सांगितली मालक?
किती काय होतं?
40,000. फायनल काय होईल? आ? काय किंमत सांगितली? मागणी झाली का? कितीला मागत आहेत? कितीला मागत आहेत? काय मागत नाही तोय. तुम्ही 40,000 सांगितलं, कितीला मागत आहेत? 10,000, 5,000 काय मागतच नाहीत ना? पाहताय मित्रांनो, या गायला कोणी विचारेना सुद्धा बाजारात. अशा पद्धतीचे देशी गाई खरेदी करायचे असतील तर बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. हे अशा पद्धतीचे गाय. काय सांगितले मालक?
30,000.
मागणी झाली का?
मागणी झाली 13,000.
किती हजाराला?
13.
13ला मागत आहेत. मग काय अडचण आली? खाली काय कालोड आहे? गोरा आहे?
आहे.
गोरा आहे का? दूध किती आहे?
Litre litre.
Number सांगा.
नंबर नाही ना.
काय सांगितली?
सांगायला काय नाही, सांभाळायला असला तर तशी द्यायची.
सांभाळणार असेल तर फुकट देत आहे. नंबर सांगा.
8263090716.
गाभण आहे का?
लावली नाही.
लावलेलं नाही ना? पाहता मित्रांनो, गाई आहे. जर शेतकरी असेल सांभाळणार तर फ्रीमध्ये मिळेल आणि विकत घ्यायची असेल तर केवढ्याला देत आहे?
एका द्यायची.
विकायचीच नाही, फुकट द्यायची. पाहताय मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
28,000.
फायनल काय होईल?
फायनल 25,000.
खाली काय आहे?
खाली खोंड आहे.
दूध किती आहे?
दूध आता 5 लिटर देते.
गाभण नाही ना?
भरलेली 3 महिने झाले.
पाहता मित्रांनो, अशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
797 222 40 40.
काय किंमत सांगितली?
50,000.
खाली काय आहे?
गोरा आहे गोरा.
मागणी झाली का?
काय म्हणले?
मागणी झाली?
मागणी मागत आहेत ना.
कितीला?
35 पर्यंत मागत आहेत.
नंबर सांग.
70 66 45 35 51.
किती?
25,000.
मागणी झाली का?
हो झाली की.
किती महिन्याची गाभण आहे?
दावलेली झाली 1 महिना 1.5 महिना दुधावर आहे.
नंबर सांगा.
94 20 34 10 40.
तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काय सांगितलं?
काय म्हणले?
काय किंमत सांगितली?
हिची किंमत सांगायला आपण 51,000 सांगितली.
फायनल?
फायनल बघू ना, यावर गिरायक आलो कमी जास्त करू मागे देत.
दुधाची काय क्षमता आहे?
दुधाची 12 लिटरची बोली आहे.
नंबर सांग.
94 237 50,000. 12 लिटर पिळून घ्या तिला.
12 लिटरची गॅरंटी देत आहे.
हा, 12 लिटरची गॅरंटी. 12.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गिर गाय खरेदी म्हणजेच कांकरेज गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. मामा जय श्रीराम.
जय श्रीराम.
मामा आज काय आहे स्पेशल?
गावरान माल आहे आज स्पेशल.
हा, काय किंमत सांगितली?
दिलेली आहे ती.
कितीला दिली?
26,000ला.
26,000. किती असेल आठवड्याला?
आठवड्याला 2 1 2 1 2 आणतो.
नंबर सांगा.
9405103082.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मामांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाय खरेदी करा. बाजार कस काय मामा आज?
बाजार गारच आहे आज थोडा.
कितीला दिली ही?
26ला.
26 ला दिली का? जाऊ दे, आपली चांगली गेली गाय.
चांगली गेली, चांगली.
काय सांगितलं म्हणलं देशी गायचं?
65,000 रुपये.
फायनल द्यायची केवढ्याला?
देऊ 55,000 रुपये.
55,000. दुधाची काय क्षमता आहे?
दूध 14 लिटर आहे.
14 लिटर आहे.
हो, गिर गिर फाउंडेशन.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गिअरमध्ये क्रॉस आहे. आणि हिचं काय सांगितलं?
तिचे 55,000 रुपये.
फायनल काय होईल?
45.
मागणी झाली?
हो.
दूध किती आहे?
दूध 8 लिटर आहे.
8 लिटर आहे.
बिगरबाला दूध आहे पहिल्या वेताचे.
हा, हिचं काय सांगितलं?
ही गावरान क्रॉस.
काय सांगितलं?
हा,
किंमत काय सांगितली?
तिचे फक्त 35,000 रुपये.
फक्त 35,000. दुधाची काय क्षमता आहे?
दुधीला 10 लिटर आहे.
असं आहे का? किती टक्क्यात मोडती?
ही गावरान क्रॉस मध्ये आहे.
गावरान क्रॉस. काय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून काय खरेदी करा. नंबर सांगा.
9623361582.